नमस्कार, आज आपण पावसाळी रानभाज्यांची ओळख करून घेऊया. सर्वप्रथम पाहूया टाकळा. टाकळा किंवा तरवटा. टाकळा पावसाळ्यात शेतात, डोंगरावर, रस्त्याच्या कडेला सर्वत्र उगवतो. उग्रवास असला तरी औषधी असल्यामुळे याच्या कोवळ्या पानांची भाजी बनवून खातात. गुणधर्माने उष्ण असल्यामुळे वात पित्तनाशक. पानांचा रस खोकल्यावर गुणकारी असतो. त्वचारोगावर याची पानं आणि बिया उपयुक्त असतात. भारंगीच्या कोवळ्या पानांची भाजी बनवतात. सगळ्या प्रकारच्या श्वसन रोगावर, सर्दी, खोकला, सायनस यावर उपयुक्त. वात, कफ, तापावर उपयोगी. भारंगीच्या पानांचा रस जखम लवकर भरून काढण्यास मदत करतो. हे कंटोल किंवा करटुले, यात व्हिटॅमिन, फायबर, अँटीऑक्सिडंट अधिक प्रमाणात असते. शरीरास अनेक पोषक तत्वे मिळतात. पचनक्रिया उत्तम राहून मधुमेह नियंत्रणात राहतो. रोगप्रतिकारक शक्ती वाढते. अनेक विकारावर ही भाजी अत्यंत उपयुक्त अशी असते. ही कुडाची भाजी. कुडाची झुडूप असते, त्याच्या शेंगा आणि फुलांची भाजी बनवतात. तर शेंगांची भाजी ही कृमी, दमा, फुफ्फुसाच्या विकारावर उपयुक्त असते. फुलांची भाजी बनवतात.